तर मग मंडळी, आता आली दिवाळी. दिवाळी आली म्हणजे सगळ्यात पहिलं आठवतं काय? शॉपिंग. तर चला मग आपण शॉपिंग करायला जाऊया. मी काय काय घेते ते तुम्हाला दाखवते आणि बाजारात आणि काय काय आलं आपण ते पण बघूया. चला मग निघू. ही मारली गाडी स्टार्ट आणि ही मी चालली. चला तुम्ही पण चला माझ्यासोबत. तर मंडळी, आता आपण निघालो शॉपिंग करायला आणि गाडीची भूक अगोदर भागवूया. माहित नाही वाटेत आणि कुठे कुठे जाऊ. तिने बिचारीने आपल्याला मध्येच दगा नको द्यायला, म्हणून अगोदर गाडीचं पोट भरून घेऊया आणि मग जाऊया. दादा आपल्याला हात देत आहे. आमच्या गाडीची भूक जास्ती मोठी नाहीये, शंभर रुपयाचा घातला तर शंभर किलोमीटर फिरते. हा हे पहा, आमच्या इथं छान छान स्टॉल लागले. तिथं फरसाण वगैरे सगळ्या प्रकारच्या रेडीमेड वस्तू आणि इथंच बनवतात वगैरे. हे मी तुम्हाला फक्त दाखवण्यासाठी आणलंय, कशी पॅकेजिंग होते, कसं बनतं आणि काय काय आहे ते बघूया आपण. अगदी हायजेनिक पद्धतीने बनवतात असं हे म्हणतात. मध्ये पण इकडे पॅकिंग करून ठेवली आहे, मध्ये पण तिथं पॅकिंग करून ठेवली आहे पॅकेट्स. आणि इकडे बायका लावून कामं चालले यांचे जोरदार. चला आता मला काही घ्यायचं तर नाहीये, मी तिकडनं आल्यानंतर घेणार, कारण मला अगोदर दुसरी शॉपिंग करायची, ती झाली की मग येऊ. चल.
दिवाळी म्हणजे फक्त फटाके आणि दिवे नाही, तर नवीन कपडे, मिठाई आणि घरची सजावट, फुल एक्साइटमेंट. आज आपण जाणार आहोत शॉपिंगसाठी. बघूया काय काय घेऊ शकतो फेस्टिवलसाठी. आणि मार्केट तुम्ही बघू शकतात किती फुल क्राऊडेड आहे. एव्हरीवेअर लाईट, साऊंड्स आणि त्या दिवाळीच्या स्मेल, जस्ट वाव. मी थोडी डेकोरेशन आयटम घेणार आहेत आणि नवीन कपडे वगैरे, फराळाचं सामान तर असणारच. So guys, stay tuned till then end, कारण ब्लॉगच्या शेवटी तुम्हाला कळणार आहे आमचा फायनल दिवाळी सेटअप. तर मंडळी, तुम्ही इथं बघू शकतात की हेच ते चार दिवस असतात गोरगरिबांचे कमवण्याचे. ते रस्त्यावरती छोटे छोटे सुंदर असे स्टॉल लावून काहीतरी आपल्या पोटापाण्यासाठी करत असतात. आणि त्या निमित्ताने मला तरी असं वाटतं की मोठमोठ्या शॉप्सवर जाऊन शॉपिंग करण्यापेक्षा स्टॉलवरून घ्यायला हवी.
आता बघू शकता तुम्ही, आता इथून आपल्याला भरपूर गर्दी बघायला मिळते, ट्रॅफिक जाम झाली सगळीकडे. आणि जसं जसं आपण पुढे जाऊया ना तशी तशी गर्दी जास्त वाढत जाणार, कारण मेन स्पॉट आहे आमचा तिथला तो शॉपिंगचा. बऱ्यापैकी तिकडे सगळे मॉल्स वगैरे असतात आणि शॉपिंगचे सगळे स्टॉल पण तिकडेच असतात. म्हणून बघा आता इथून पुढे कसली गर्दी मिळणार गाडी पार्क करायला.
जशी का माझी एंट्री मार्केटमध्ये झाली, अगदी डोळे लखलख करायला लागले. सुग सगळीकडे सुंदर असे रंगीबिरंगी आकाशकंदील, दिवे आणि पूजाची सामग्री अशा भरपूर काही वस्तू मार्केटमध्ये होत्या. मी तर अगदी मंत्रमुग्ध झाली. बाजार सोडून घरी जाऊ वाटत नव्हतं मला. तर.
तर तुम्ही बघू शकता मंडळी, माझ्या पाठीमागे दोन्ही बाजूला गचगचून स्टॉल लागले, किती सुंदर दृश्य दिसतोय आणि गर्दी तर तुफानच झाली. तर चला आपण बघूया कसं कसं एक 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 वस्तू बघूया. चला, हे बघा कसे सुंदर छोटेसे चौरंग, म्हणजे इथं छान मूर्ती करून ठेवू शकतो. हा त्याच्याही पेक्षा छोटासा चौरंग किती सुंदर दिसतोय ना. हे वस्त्र वगैरे आपण देवीला देव्हाऱ्यात सजवण्यासाठी छान आहे. सुंदर तोरण कसे, आकाश दिवे वगैरे सगळं साज सजावटीचे खूप साऱ्या वस्तू आहेत, खूप साऱ्या वस्तू आहेत.
छोटे घ्यायचे का तुम्हाला? लावायला
लाइटिंग लाईट पण आहे का त्याच्यात?
लाईटिंग वाला होता तो विकला गेला.
विकले गेला मग.
विचारा विचारतो.
मार्केटमध्ये इतके कंदीलचे शॉप लागले की एक दुकान सोडलं की पुढचं कंदीलचं, परत आणि पुढे गेलो की कंदीलचं, सगळीकडे कंदील. अगोदर कंदील आणि डेकोरेशनच्या वस्तू. त्यात ही आहे आपली रांगोळी, रांगोळी, पंती, साचे, रांगोळीचे साचे वगैरे असे बऱ्यापैकी वस्तू आहेत. रांगोळी वगैरे घातली की त्याच्यावर हे डेकोरेशनसाठी कलर कलर करायचे. आणि हे विविध प्रकारचे साचे, ज्याला रांगोळी वगैरे आधुनिक काळात आता बऱ्याच बायकांना रांगोळीचे डिझाईन करता येत नाही, म्हणून हे असे सरळ साचे टाकायचे आणि कलर भरायचे. पण त्यांच्या पण इतक्या सुंदर व्हरायटी, इतके सुंदर सुट्टे, आहा, ही पण ही पण किती सुंदर आहे. म्हणजे इतके विविध प्रकारना अगोदर इतके डिझाईन बघायला मिळायची नाही आमच्या लहानपणी तरी. मातीची साधी पंती असायची, पण आता अगदी इतकं सुरेख पद्धतीने बनवलेत ना, खूप सुंदर.
छोटंसं तुळशी वृंदावन, त्याच्यावर गणपती, श्री, ओम, त्रिशूल, किती छान सजवलंय. हे इतकं कि किचकट काम केलंय कारीगरने. साचे असतील कदाचित त्यांचे, पण तरी पण खूप छान आहे. बापरे, ट्रॅफिक बघा, आता हळूहळू ट्रॅफिक वाढतच जाणार, चालायला वाट नाही राहणार. आणि इकडे बापरे, हे काय, हे कंदील आहे की कंदील मध्ये शॉप आहे की शॉप मध्ये कंदील आहे कळतच नाहीये. बाबा, अशी गर्दी, अशी गर्दी फक्त दिवाळीतच बघायला मिळणार, बाकी कधी नसते. बाबा, तुफान गर्दी झाली, तुफान गर्दी. ही जी लाइटिंग दिसते ना, थोडं काळोख पडू द्या, मग सुंदर पूर्ण मार्केट लखलख प्रकाशाने लखलख झालेलं दिसणार आपल्याला. आणि दाखवते चला. पतिसा पाहिला म्हणजे मग वाटतं की खरी आली दिवाळी, आली दिवाळी. आणि त्याच्यानंतर सगळ्यात मोठी विशेष म्हणजे कलरफुल रांगोळ्या. रांगोळी बघितलं ना अक्षरशः हात असे आपणच चालायला लागतात की काय बनवायचं म्हणून. सुंदर अशी रांगोळी पाहिली म्हणजे दिवाळी आली म्हणायचं.
दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी पण खूप सुंदर आणि आकर्षित अशा मूर्त्या आलेल्या आहेत. लहान मोठ्या साईजमध्ये आहेत, ज्याला जसं अफोर्ड करता येईल तो तसा घेणार. आणि हे आहे लक्ष्मी पुस्तक, म्हणजे डायरी असते ही एक प्रकारची. व्यावसायिक लोक याला घेतात आणि लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पूजा करून याच्यात सगळा हिशोब लिहिले जातो, कारण वर्षभर लक्ष्मीचा असाच आगमन आमच्या घरी असावा असं मानले जातं.
तर मंडळी पाहिलं तुम्ही मार्केटला किती गर्दी आहे आणि किती सुंदर सुंदर वस्तू आल्या आहेत. मला काय घ्यायचं होतं ते मी सगळं घेतलंय. मी जास्ती काही मोठी शॉपिंग केली नाही, मला मुद्द्या मुद्द्याच्याच वस्तू घेतल्या मी. बाकीची कपड्याची शॉपिंग करायची, आपण तिकडे जाऊया चला. दोन हजार एकोणीसला इतकं पाणी आलं होतं आमच्या इकडच्या नदीला की मी ज्या पुलावर चालते ना तो पूल पार बुडला होता. पण बघा मंडळी, आपण फक्त आतल्या बाजूने आलो ना तेव्हा ट्रॅफिक नव्हतं, इथं रस्त्याच्या कडेला लागली पुन्हा ट्रॅफिक मिळायला लागलं मला. कारण आता दिवाळी म्हटली म्हणजे सगळीकडे शॉपिंगची चहल असते. आता सगळे जिकडे बघावं तिकडे गर्दी गर्दी गर्दी. मला खरं सांगू ना, गर्दीच्या वेळेत कुठे बाहेर जायला आवडतच नाही, पण मग नाईलाजाने दिवाळी म्हटली म्हणजे शॉपिंग करायला जायलाच लागतं ना, म्हणून बाहेर पडलीये. तर फायनली आपण पोहोचलो आहोत झुडिओला आणि आता बघू इथं कपड्यांची. आमच्या इथं झुडिओला भरपूर काही काही वस्तू आहेत, मी तुम्हाला आतमध्ये गेल्यावर दाखवते काय काय आहे ते. तर तुम्ही मला बघू शकतात माझा अवतार कसा आहे आणि मी चालली झुडिओमध्ये. सवय मला तसं काही नाही, चालली मी. चला या तुम्ही पण. तर मी चालली आहे इथे. एकतर माझी बॅग चेक केली जाणार किंवा जमा केली जाणार. हं? नाही केलं वाटतं, काहीच नाही केलं. चालेल, मला वाटलं बॅग चेक केली जाणार माझी.
वाव, सुंदर, अप्रतिम. प्युअर कॉटनचा फॅब्रिक आहे, खूप छान आहे, अंगाला छान वाटेल हे घातल्यावर. आणि डिझाईन पण सुंदर आहे, मला छान वाटतंय. घेणार मी कधीतरी, पण आता नको मला हे असले कपडे. सगळ्यात विशेषतः कशी माहिती का, झुडिओतले कापड खूप सुंदर असतात, म्हणजे अंगाला लागून राहणारे आणि फ्रेश वाटतात, हलकं वाटतं, अगदी वाटत नाही की खूप काहीतरी महाग घातले म्हणून. मला हे कापडांची क्वालिटी खूप आवडते इकडे. विशेष करून मी इथूनच कॉट म्हणजे असं कुर्ता वगैरे काहीतरी घेत असते. पार्टीवेअर पण कपडे आहेत इकडे. हे पहा, सगळे व्हरायटी, सगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे. हे पहा, कम्फर्टेबल असतात हे कापड. विशेष म्हणजे मला यांचं ना क्वालिटी खूप आवडते. डिझायनर ड्रेसेस पण आहेत इथं, वन पीस हे पण. हे पहा, छान आहे ना इथंच. आणि ब्युटी कॉस्मेटिक पण आहेत, सगळ्या प्रकारचे लिपस्टिक. ट्राय करूया का आपण, घेऊया का एखादी? कुठली घेऊ? हा शेड बरा वाटतोय मला, सूट होणार मला हा कलर. तुम्हाला काय वाटतंय? हम्म? यातले मी सगळे कलर ट्राय करून बघते. बाकीचे कलर झालेत माझे ट्राय, आणि आता हा शेवटचा एक बोट उरलाय माझा, म्हटलं त्याला का नाराज करू, चल बाबा तू पण ये. आता मंडळी तुम्हाला एक प्रश्न आहे. पाचच बोट आहेत माझे ॲक्च्युली, आणि पाच बोटांवरती मी हे पाच कलर लावले. सांगा मला कुठला कलर छान वाटतोय? मला हा आवडलाय, मी हा घेतलाय. हा नको मला, आवडलाय, हा घेतलाय. हे बाकीचे कसे वाटतंय? यातला कुठला कलर घ्यायला पाहिजे होता मी? हे पहा, ते पण मी नुसतं ट्राय म्हणून लावलंय, व्यवस्थित लावलेली नाहीये, माझी बोटं काही इतके सुंदर नाहीये. हे सॅलिसिलिक ॲसिडचं शीट मास्क आहे, हे मी यूज करते. अं, आहेत म्हणजे मी दोन तीन प्रकारचे आहेत, मी त्यातले काही घेते. बॉडी मास्क हे नको, नहीं रहा मुझे यहाँ पर काही जमत नाहीये घेण्यासारखं.
मी फक्त लेडीजचे कपडे बघते आणि फायनली मला जेंट्सचे कपडे घालायला आवडतात, कम्फर्टेबल वाटतं मला त्याच्यात, म्हणून मी हे फक्त बघते आणि घेते मात्र इकडनं काहीतरी.
तर मी आली आता इथं बिल काउंटरला आणि दादाला बघू शकता कसला गोड हसतोय. वा वा वा, दादाच्या हसूतून किलोभर साखर पडली. आता चला हीच उचलते आणि जाते मी घरी. आणि मी इथं झुडिओचं वगैरे काही प्रमोशन करत नाही आहे, मी माझी शॉपिंग करायला आलेली रेग्युलर, ती शेअर करते तुम्हाला.
साठी वाट बघायला लागते आम्हाला, कधी आमचं बिल तयार होणार, कधी आम्ही फ्री होणार आणि पटकन दुसरीकडे जाणार. दादा दादा करा पटकन बिल करा. किती गोड हसतोय आमचा. खूप कॉपरेटिव्ह लोक आहेत आमच्या इथं, खूप छान कॉपरेट करतात. आलं माझं बिल आणि ही माझी पिशवी नाही दाखवत मी. तर फायनली आपली इथली शॉपिंग झाली आहे आणि आपल्याला एकीकडे जायचंय. आता आपण तिकडे जाऊया. थोडंफार घेतले गेलंय, बाकीचं काही घ्यायचंय ते दुसऱ्या शॉपवर जाऊया. Let's go. चला मग आता इथून निघतो आपण. आता आपण पुढच्या शॉपिंगला जाऊया.
आता हळूहळू दिवस मावळतोय आणि बघू शकता आता लाइटिंगचा प्रकाश किती छान दिसतो. आता मार्केट गजबजलेलं आणि सुंदर अट्रॅक्टिव्ह असं दिसतंय. असं वाटतंय की मार्केटमध्येच थांबून लाईटांचा आनंद घेऊया. खरंच खूप सुंदर आणि सुरेख दिसतंय मार्केट.
आता आपण चाललोय डीमार्टला आणि डीमार्ट इतक्या लांब आहे की गावाच्या बाहेरच, जवळपास मला असं वाटतं पाच सहा किलोमीटर आपल्याला जायला लागेल आता. आणि आता वाजले सात. आता बघू तिथं कधी पोहोचतो आणि तिकडनं कधी येतो. रस्ता खूप लांबचा आहे बाबा, म्हणून म्हटलं आज उशीर का होईना आजचं काम कंप्लीट करायचंच. फायनली आला आपलं डीमार्ट. पंधरा मिनिटं लागले मला सारखं रन करून आणि आता पोहोचलो आपण. बघू आता पार्किंगला तरी जागा मिळते की नाही इकडे. तर आता आपण करूया थोडंसं चटर बटर, थोडीशी पेट पूजा, फिर काम दुजा. अंदर गए तो खूप वेळ जाणार, म्हणून म्हटलं थोडंसं काहीतरी पाणीपुरी वगैरे खाऊया.
डीमार्टमध्ये जाऊन शॉपिंग करायची आहे आणि ऑलरेडी साडेसात झालेत. थोडीशी पेट पूजा, फिर शॉपिंग का काम दूजा. थोडं खाऊया आणि मग जाऊया. मी तर मीडियमच खाणार बाबा, वातावरण माझं जरा खूप गंभीर आहे, मला तिखट वगैरे नको. आता मंडळी तुम्हीच सांगा मला की गंभीर म्हणजे एक्झॅक्ट काय आहे. पाणीपुरीचा आनंद घेऊया. चिअर्स. घे. इथं सगळं काही सेल्फ सर्व्हिस आहे, आपल्याला पाहिजे तितकं भरून घ्यायचं आणि मोजून घ्यायचं पुढे जाऊन. इडलीचं भांड हे नको आपल्याला, चीज वगैरे हे करायला. छान आहे, मजबूत आहे, पण पितळी पाहिजे होती. पितळी बरी घेऊ का ही पण छान आहे. हम्म? आता आम्ही आलो आहेत भांडे सेक्शन मध्ये, म्हणजे बघू म्हटलं यातलं काहीतरी. बायकांचं म्हटलं की संसारातलंही मोठं चित्त. हे बघ, हे मस्त छोटंसं आप्याचं भांडं घेतलंय. सात एका वेळेला बनतात शॉर्टकट मध्ये. बिल आलं खसकन, चुना लागला पटकन. चला.
तर बघितलं मंडळी, फायनली माझी दिवाळीची शॉपिंग झाली आणि विशेष म्हणजे एक दुकान ह्या टोकाला तर दुसरं त्या टोकाला होतं, पण शेवटी माझं काम झालंय पूर्ण. भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय बाय, काळजी घ्या.